नमस्कार, मी सुभाष कर्णिक. कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. गेल्या शनिवारी मी 50वी कथा सादर केली. त्या सुवर्ण महोत्सवी सादरीकरणाला तुम्हा साऱ्या रसिकांनी एकदम छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्व रसिकांचे धन्यवाद. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी एका सामाजिक संस्थेच्या कार्यात सहभागी झालो आहे. त्यामुळे व्हिडिओ करण्यासाठी पुरेसा वेळ देता येत नाही हे लक्षात घेऊन संपादकाच्या सूचनेनुसार आता दर शनिवारी व्हिडिओ सादर करण्याऐवजी दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी व्हिडिओ सादर करण्याचे नियोजन केलं आहे. रसिक या बदलाचा स्वीकार करतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद. आजची कथा आहे नवीन. तिचं नाव आहे पसंती नापसंती. विमानतळ येताच तिने आपली बॅग काउंटरवर दिली आणि सिक्युरिटी चेककडे बरोबर निघाली. वाहतुकीच्या खोळंब्याने तिला थोडा उशीरच झाला होता. विमानात प्रवासी चढत होते. तिने हातातली बॅग, छोटी बॅग घेतली आणि विमानात शिरली. आपल्या सीटकडे जाताना तिला तो बसलेला दिसला. ती गडबडली, पण पुढे आपल्या सीटवर जाऊन बसली. तिला वाटले, हा कशाला भेटला? 6-7 महिन्यापूर्वीची घटना तिच्या डोळ्यासमोर तरळली. त्याच्या वडिलांच्या कारखान्यातील एका सुंदर सभागृहात तो, त्याची आई, बाबा, ती आणि तिचे आई बाबा एकत्र गप्पा मारत बसले होते. खरं म्हणजे तो बघण्या दाखवण्याचाच कार्यक्रम होता, पण दोघांच्या आईबाबांनी त्याला स्नेहभेट म्हटले होते. त्याच्याशी बोलल्यावर, थोडा गप्पा मारल्यावर तिला तो आवडला होता. तिने तसे नंतर बाबांना सांगितले, पण नंतर तिला आश्चर्याचा धक्का बसला होता. त्याने विवाहासाठी नकार कळवला होता. तिला मागच्या सीटवर जाताना पाहून तोही दचकला. आज नेमकं ही कशाला आली या फ्लाईटला? त्यालाही 6-7 महिन्यापूर्वीची घटना आठवली. आप्पांना त्याने सांगितले होते की होकार कळवा, पण नंतर आप्पांनी त्याला सांगितलं की मुलीकडून नकार आला आहे. तो गडबडला. आपल्यात काय कमी आहे की तिने नकार द्यावा? आपण अर्थशास्त्रात पदवी मिळवली आहे, तशी तिनेही अर्थशास्त्रात पदवी मिळवली आहे. ती कॉलेजमध्ये अध्यापन करते, तसे आपण एका मोठ्या कंपनीत वरिष्ठ पदावर काम करतो. त्याला विचाराचा गुंता सोडवता येईना.
विमानातून उतरून आपल्या बॅगा घेण्यासाठी दोघे अचानक शेजारी उभे राहिले. श्रीधर म्हणाला, नमस्कार मॅडम. श्रुतीने हसून म्हटलं, नमस्कार. श्रीधर म्हणाला, आज तुमच्या कॉलेजचा काही कार्यक्रम आहे का? श्रुती म्हणाली, नाही, आज अर्थशास्त्रावरील सेमिनारमध्ये एक लेक्चर देण्यासाठी हॉटेल रामजीमध्ये जायचं आहे. श्रीधर म्हणाला, वंडरफुल वंडरफुल, हो मलाही तिथेच जायचं आहे, एक लेक्चर देण्यासाठी मला बोलवलं आहे. दोघे मनमुराद हसले. श्रीधर म्हणाला, चला आपण एका टॅक्सीने हॉटेलवर जाऊया का? श्रुती म्हणाले, हो ठीक आहे. सेमिनारचा उद्घाटन समारंभासाठी सेमिनारमध्ये भाग घेण्यासाठी आलेले 30 जण आपापल्या जागेवर बसून प्रतीक्षा करीत होते. थोड्याच वेळात वसंत डोंगरे श्रीधर आणि श्रुती यांना घेऊन सभागृहात आले. वसंत बोलण्यासाठी उभे राहिले. उपस्थित सहभागी अर्थशास्त्रावरील या सेमिनारमध्ये उपस्थित असलेले विविध संस्था आणि कंपन्यांमधील अधिकारी मित्र हो, तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. या एका दिवसाच्या सेमिनारमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी दोन प्रतिथयश व्यक्तींना आम्ही बोलावलं आहे, आमंत्रित केलं आहे. एक आहे डॉक्टर श्रुती दिवाणे आणि दुसरे आहेत डॉक्टर श्रीधर देसाई. दोघांनी अर्थशास्त्र या विषयात डॉक्टरेट प्राप्त केली आहे. डॉक्टर श्रुती या कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत. डॉक्टर श्रीधर आर्थिक संशोधन संस्थेत वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा फायदा आज तुम्हाला मिळणार आहे. पहिली 2 सत्रे श्रुती घेतील आणि भोजनाच्या सुटीनंतर पुढची 2 सत्रे डॉक्टर श्रीधर घेतील. त्यानंतर आपला प्रश्नोत्तराचा तास झाल्यावर समारोप होईल. प्रश्नोत्तराचा तास संपल्यावर उपस्थित सहभागी दोघाही व्यक्तींच्या भोवती जमले होते. आपली प्रतिक्रिया देण्यास आणि मनातील काही शंका दूर करण्यास त्यांनी प्रयत्न केला. सर्व मंडळी गेल्यावर वसंत डोंगरे दोघांना म्हणाले, तुमची उद्या दुपारच्या 1 वाजेच्या विमानाची परतीची तिकीट आहेत. सकाळी नाश्ता करून तुम्हाला 11 वाजता हॉटेलमधून निघावं लागेल. त्यांनी नंतर चेक असलेले 2 पाकिटं बॅगमधून काढली आणि एक एक पाकीट दोघांना दिले. डोंगरे गेल्यावर श्रीधर म्हणाला, मॅडम, आता आपणास मोकळा वेळ आहे, आपण समोरच्या लॉनवर कॉफी घेऊया का? श्रुतीने मानेने होकार दिला आणि दोघे लॉनवरील एका टेबलापाशी जाऊन बसले. खुर्चीवर बसल्यावर श्रुतीने हातातलं पाकीट आपल्या पर्समध्ये टाकलं. श्रीधरला ते लांब पाकीट खिशात ठेवता येईना. तेव्हा ते बघून श्रुती म्हणाली, द्या ते पाकीट, पर्समध्ये ठेवते, जाताना देईन.
श्रुतीला पाकिट दिल्यावर श्रीधर म्हणाला, मॅडम, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तुम्हाला कदाचित माझा आगाऊपणा वाटेल तर माफ करा. मॅडम, माझ्या बाबांच्या कारखान्यातील सभागृहात आपण आपल्या आयुष्यातल्या एका महत्त्वाच्या कारणासाठी भेटलो होतो. आपल्या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी मी बाबांना माझी पसंती सांगितली. श्रुती आश्चर्याने म्हणाली, काय? श्रीधर पुढे म्हणाला, होय, मी पसंती सांगितली, परंतु 2 दिवसांनी बाबांनी सांगितलं की मुलीकडून नकार आला आहे. श्रुती आश्चर्याने ओरडली, काय? श्रीधर म्हणाला, तुमच्याकडून नकार आल्याचं कळल्यावर मी नाराज झालो. मला वाटलं माझ्यात अशी कोणती बाब तुम्हाला दिसली, जाणवली की नकार द्यावा असे तुम्ही ठरवलं. ठीक आहे, तुमच्या निर्णयाचा मी आदर करतो. फक्त नकार देण्यामागचं कारण तुम्ही मला सांगू शकला तर मला माझ्यात सुधारणा करता येईल. श्रुती थोडा वेळ शांत बसली. तेवढ्यात वेटरने कॉफीचे कप समोर आणून ठेवले. श्रुती म्हणाली, मी माझ्या बाबांना काय सांगितले ते प्रथम सांगते. तिने आपला कॉफीचा कप श्रीधर समोर ठेवलेल्या कॉफीच्या कपावर अलगद टेकवला. श्रीधर गडबडला, त्याच्या लक्षात आलं नाही. तो म्हणाला, म्हणजे म्हणजे तुम्ही? श्रुतीने लाजून मान खाली घातली आणि म्हणाली, होय, मी बाबांना माझा होकार सांगितला. काय? आता आश्चर्य करण्याची पाळी श्रीधरची होती. दोघे एकमेकाकडून पाहून हसत राहिले. श्रीधर म्हणाला, ही काय गडबड आहे, कळत नाही. आपण दोघांनी एकमेकाला पसंत केलं, पण आपल्या आईवडिलांनी नेमका उलटा निरोप दिला, असं का केलं असेल? दोघांनी शांतपणे कॉफी घेतली. दोघे विचारात पडले. श्रीधर म्हणाला, मॅडम आता. श्रुती म्हणाली, मॅडम नाही, मला श्रुती म्हणा. ठीक आहे श्रुती, आपण दोघांनी एकमेकाला आयुष्याचे साथीदार म्हणून निवडलं आहे. आपण दोघेही स्वतंत्र आहोत. आता घरी परत जाण्या अगोदर आपण नोंदणी पद्धतीने विवाह करूया का? श्रुती म्हणाली, होय, विवाह करूया, पण त्या अगोदर आपल्या पालकांनी नकार घंटा का बजवली ते समजून घेऊ. श्रीधर म्हणाला, सुंदर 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 कल्पना मांडली. आपण पालकांना उद्या इकडेच येण्यास बघू. ठीक आहे, श्रुती म्हणाली. रामजी हॉटेलच्या एका छोट्या सभागृहात श्रीधर आणि त्याची आई बाबा वाट पाहत होते. थोड्याच वेळाने श्रुती त्याच्या आईबाबांना घेऊन आली.
श्रीधर म्हणाला, अप्पा, आपण 7-8 महिन्यापूर्वी तुमच्या कारखान्यातील सभागृहात भेटलो होतो. तेथे आमच्या दोघांच्या अनौपचारिकरित्या पाहण्या बघण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर योगायोगाने एका सेमिनारच्या निमित्ताने आज आमची पुन्हा भेट झाली आणि आम्हाला सत्य कळलं की आम्ही दोघांनी एकमेकाला पसंत केल्याचे तुम्हाला त्याच वेळी सांगितले होते. परंतु आम्हाला सांगितले गेलं की समोरच्या बाजूने नकार आला. आता आम्हाला सत्य कळल्याने आम्ही दोघांनी विवाह करण्याचं ठरवलं आहे. दोघांच्या बाबांनी उठून एकमेकांना टाळी दिली आणि म्हणाले, यांनी कमाल केली. श्रुती म्हणाली, तुमच्या या टाळीचा अर्थ नाही कळला, पण बाबा, विवाह करण्यापूर्वी तुम्ही दोघांनी आमच्या विवाहाला नकार घंटा का वाजवली हे आम्हाला समजून घ्यायचं आहे. म्हणूनच आम्ही तुम्हाला आज इथे बोलावलं. चौघाही पालकांनी एका पाठोपाठ म्हटलं, पास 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 पास. श्रीधर थोडा चिडला, तुम्ही काय लावलंय? आम्ही याबाबत गंभीरपणे विचारणा करीत आहोत आणि तुम्ही. त्याचे बाबा उठले. बाबासाहेब, तुम्ही बोलता की मी बोलू? श्रुतीचे बाबा उभे राहिले. मी बोलतो. श्रीधर, श्रुती शांत व्हा. मी प्रथमपासून सर्व सांगतो. माझा आणि आप्पांचा यंत्राचे वेगवेगळे सुटेभाग करण्याचा कारखाना आहे. एकाच कंपनीला आम्ही सुटेभाग देत असल्याने आमचा 3 वर्षापूर्वी परिचय झाला. परिचयाचे रूपांतर आमच्या गाढ मैत्रीत झालं. जेव्हा आम्हा चौघांच्या लक्षात आलं की तुम्ही दोघे एकमेकाला अनुरूप आहात, तेव्हा तो 7-8 महिन्यापूर्वीचा स्नेहभेट कार्यक्रम केला. त्या भेटीनंतर आमच्या लक्षात आलं की तुम्ही दोघांची संमती मिळणार. अशा वेळी स्मृतीच्या आईने विचारलं, आपली मुलगी व होणारा जावई अर्थशास्त्रातील आहेत, त्यांना आपला आणि आप्पांचा उद्योग सांभाळता येईल काय? यावर आमची चौघांची चर्चा झाली आणि तुमची परीक्षा घेण्याचे ठरवले. आप्पा उठले. पोरांनो, तुम्ही पसंती दिली तरी आम्ही नकार आला म्हणून सांगितले. तुमची प्रतिक्रिया आजमावली. तुम्ही दोघे नाराज झाला, थोडे चिडला, पण तुमचं मानसिक संतुलन तुम्ही बिघडू दिलं नाही. उद्योगामध्ये आपल्या मनाविरुद्ध काही घटना घडतात, काही निर्णय विरुद्ध लागतात, त्यावेळी मानसिक संतुलन बिघडू न देता येत नाही. सुदैवाने तुम्ही पहिली परीक्षा पास झालात. चौघाही पालकांनी टाळ्या वाजवल्या. बाबा म्हणाले, यानंतर आम्ही आणखीन एक परीक्षा घेतली. वसंत डोंगरे यांना सांगून कालचा सेमिनार आयोजित केला होता. श्रीधर व श्रुती दोघे ओरडले, काय?
तुम्हाला पुन्हा एकत्र आणण्यासाठी हा सेमिनार, हे हॉटेल वगैरे सर्व ठरवले. अपेक्षा होती की तुम्ही भेटाल, चर्चा कराल आणि सत्य समजून घ्याल. सुदैवाने तुम्ही तेच केले. पण सत्य समजल्यावर तुम्ही सरळ विवाह करू शकला असता, कारण तुम्ही स्वतंत्र आहात. पण तुम्ही या अगोदर असत्यकथन का झाले समजून घ्याल अशी आमची अपेक्षा होती, ती तुम्ही पूर्ण केली. कोणताही निर्णय घेताना उद्योगात सर्वांगीण विचार करावा लागतो. संपूर्ण परिस्थितीची उकल करून अंतिम निर्णय घ्यावा लागतो. तुम्ही याही परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. चौघे एकदम उभे राहिले आणि म्हणाले, श्रीधर, श्रुती, तुमच्या विवाहाला आमची संमती आहे. श्रुतीने एकदम आईच्या गळ्याला मिठी मारली. सर्वांचा हास्याचा फवारा उडाला. दोघे आयांनी आपल्या पर्समधून डबी काढून त्यातली अंगठी श्रीधर आणि श्रुतीला दिली. अप्पा म्हणाले, आता तुम्ही त्या अंगठ्या एकमेकाला घाला. पुढे साखरपुडा आणि विवाह दोन्ही समारंभ दणक्यात करू. अंगठ्या घातल्यावर दोघांनी चौघाही पालकांना वाकून नमस्कार केला. आप्पा म्हणाले, श्रीधर, श्रुती, आमच्या दोन्ही उद्योगाचे मदार सांभाळू शकाल असा आम्हाला विश्वास आहे. तुम्ही सध्याच्या तुमच्या नोकरीचा राजीनामा द्या. मी आणि बाबा तुम्हा दोघांना उद्योग सांभाळण्यासाठी पूर्ण पात्र करू. चौघांनी श्रीधर श्रुतीला मध्ये उभे केले आणि त्याच्याभोवती फेर धरत म्हटले, तुमची झाली गट्टी, आमची झाली सुट्टी. आम्ही घेतली परीक्षा, तुम्ही झाला पास. आता आम्ही होणार दोघे दोन्ही कंपनीचे बॉस. आम्ही आता फिरणार, जगभर भटकणार. आमचे जीवन आम्ही आता खूप मजेत घालविणार. तुम्ही केली कमाल, तुम्ही केली कमाल, आम्ही करणार धमाल, आम्ही करणार धमाल. नमस्कार.